RR न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजची बातमी. एम.जी.शहा.विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज बाहुबली येथे बुधवार दिनांक 15 ऑक्टोबर रोजी माजी राष्ट्रपती अब्दुल कलाम यांची जयंती, वाचन प्रेरणा दिन, जागतिक हात धुवा दिन हा कार्यक्रम अतिशय उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष उपस्थिती प्रशालेचे मुख्याध्यापक गोमटेश बेडगे होते. प्रमुख मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन, प्रतिमापूजन संपन्न झाले. प्रशालेचे उपमुख्याध्यापक अनिल हिंगलजे यांनी उपस्थित सर्वांचे स्वागत केले. प्रास्ताविकामध्ये वाचनाचे महत्त्व तसेच हात धुण्याचे फायदे सांगितले. विद्यार्थी मनोगतामध्ये अन्वी कांबळे हिने वाचनाचे महत्त्व या विषयावर आपले मनोगत व्यक्त केले, तर डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्याबद्दल आदेश निर्वाणे यांनी अब्दुल कलाम यांच्याबद्दल मनोगत व्यक्त केले. हात धुवा दिनाची माहिती व प्रात्यक्षिक प्रिया कुरुंदवाडे यांनी सर्व मुलांना करून दाखवले. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून प्रशालेचे पर्यवेक्षक नेमिनाथ बाळिकाई, तांत्रिक विभाग प्रमुख रवींद्र देसाई, व्यवसाय विभाग प्रमुख अरुण चौगुले हे उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी प्रशालेचे अध्यापक, अध्यापिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. ग्रंथपाल दीपक चौगुले यांचे सहकार्य लाभले. आभार सुदर्शन चौगुले यांनी केले. सूत्रसंचालन वैशाली लट्टे यांनी केले. RR न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.